शेतमाला भाव मिळणार नाही आमच्या नोकरीसाठी ज्या काय परिस्थिती आहेत ज्या काय संधी आहेत ते उद्योगधंदे पळवून दिले जाणार आम्ही ज्या राजकारण्यांना विश्वासाने मत देतो ते राजकारणी पक्ष तरी बदलणार नाही तर आखाच्या आक्षा पक्षच फोडला जाणार दिल्लीतलं ढुमक वाजलं का गुबुगुबू मान डोलवणारे नंदी बैल पाठवायचे नाहीत आता आमच्या हक्कांसाठी गरजणारे वाघ पाठवायचे पुरणपोळी नाही मिळाली तरी चालल, एक वेळ चटणी भाकर खाऊन राहा पण तत्वानी जग सत्वानी जग सत्वानी आणि चांगला माणूस महाराष्ट्रातून खासदार निवडून जातात किती अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात जे सत्ताधारी पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष आहेत ना या अठ्ठेचाळीस पैकी त्यांचे एकोणचाळीस खासदार आहेत माझ्या पत्रकार बांधवांना कल्पना याची माझ्या पत्रकार बांधवांनी सांगावं या एकोणचाळीस सत्ताधारी पक्षाच्या खासदारांपैकी मला एक खासदार दाखवून द्या जो माझ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोलतो मला एक खासदार दाखवून द्या जो माझ्या महाराष्ट्रातून उद्योगधंदे जातात त्याविषयी बोलतो त्यामुळं माझ्या युवकांनी आता हे ठरवायचंय दिल्लीतलं ढुमक वाजलं का गुबुगुबू मान डोलवणारे नंदी बैल पाठवायचे नाहीत आता आमच्या हक्कांसाठी गरजणारे वाघ पाठवायचे ही गोष्ट ध्यानात ठेवा आज ग्रामीण भागातल्या माझ्या तरुणाला वयाची तिशी उलटली तरी पोरगी मिळत नाही बापाला चिंता पडते पोराचं लग्न कधी होणार आईला चिंता पडलेली असती आता घरात सून कधी येणार जर स्थळ बघायला गेलो तर काकी उत्तर हेच मिळतं पोरग शेतीवर असलं तर पोरगी देत नाहीत जर काम असलं नोकरी असली तर मग छोकरी मिळती पण जर काम असण्यासाठी जे उद्योगधंदे पाहिजेत टाटा एअरबस पळवून नेला वेदांता फॉक्सकॉन पळवून नेला बल्क ड्रग पार पळवून नेला महाराष्ट्रातून एका पाठोपाठ एक महाराष्ट्राच्या ताटात ता वाढलेलं हिसकावून नेलं जाते आणि महाराष्ट्रातले सत्ताधारी महाराष्ट्रातले सत्ता, सत्ता पक्षाचे लोक याविषयी काहीच बोलत नाहीत ते काय बोलतात तुमच्याशी ते फक्त रंगांविषयी बोलतात या अमुक रंगाचा झेंडा तमुक रंगाचा झेंडा याव करून त्याव करू एवढंच सांगितलं जातं एक साधा प्रश्न विचारतो तुम्हाला युवकांना दोन मित्र असतात एक हिंदू असतो एक मुस्लिम असतो दोन्ही मित्र रस्त्याने चाललेले असतात रस्त्याच्या एका बाजूला मंदिर असतं दुसऱ्या बाजूला मस्जिद असतं हिंदू बांधव काय करेल कुठं जाईल मंदिरात मुस्लिम बांधव कुठं जाईल मशिदीमध्ये दोघांचं काय चुकलं बरोबर केलं आता दुसऱ्या दिवशी दोघे पुन्हा निघाले रस्ता तोच आहे एका बाजूला मंदिर आहे एका बाजूला मस्जिद आहे अमोल कोलेची सभा ऐकायला चालले होते पण अमोल कोले तीन तास उशीरा आला पोटात कडकडून भूक लागलेली आहे एका बाजूला मंदिर आहे एका बाजूला मस्जिद आहे पोटात भुकेने कावळे कोकलतायत आणि समोर जेवणाचं हॉटेल आहे दोघा आधी कुठं जातील दोघा आधी कुठं जातील जर दोघं आधी मंदिर आणि मस्जिद सोडून हॉटेलमध्ये जाणार असतील तर माझ्या भावानं आधी हे समजून घ्या की पोटातल्या आगीला आणि ती आग विजवण्यासाठी जी भाकरी मिळते ना त्या भाकरीला कुठली जात नसते कुठलाही धर्म नसतो आणि म्हणून तुम्हाला जातीच्या राजकारणात धर्माच्या राजकारणात गुरफटलं जात कधीतरी सांगितलं जातं अमुक इतक्या कोटी रुपयांचा सागरी सेतू बांधला अभिनंदन आहे अमुक सांगितलं जातं इतक्या कोटी रुपयांची हजारो कोटी रुपयांची संसदेची नवीन इमारत बांधले अभिनंदन आहे एकदा सांगितलं जातं हजारो कोटी रुपये खर्च करून जी पाचशे वर्षांची जी, जी मागणी होती ते राम मंदिर उभारलं त्याचाही अभिमान आहे पण महत्वाचा प्रश्न हा आहे की त्या मंदिरात जाण्यासाठी त्या संसदेत मागणी करण्यासाठी त्या पुलावरून जाण्यासाठी त्या हायवेवरून जाण्यासाठी आधी माणूस तर जगला पाहिजे आधी माणूस तर टिकला पाहिजे जर माझा सर्वसामान्य शेतकरी टिकला नाही जर माझा सर्वसामान्य युवक टिकला नाही तर हजारो कोटी रुपयांच्या हायवेचे हजारो कोटी रुपयांच्या सागरी सेतूचे उपयोग तरी काय होणार हा प्रश्न विचारणं फार महत्वाचं आहे आणि या चक्रव्यूहामध्ये माझा तरुण आज फसतोय कुठंतरी जातीचं येतं कधीतरी धर्माचं येतं मला सांगा क्रिकेट किती जण बघतात क्रिकेटची मॅच बघता बघता सगळे विराट कोहली आवडतो का रोहित शर्मा आवडतो हा भावा रोहित शर्मा जेव्हा सिक्स मारतो तेव्हा तू टाळ्या वाजवतो हो का तू रडतो हा जातीच्या विरोधी काम करता राहत तुम्ही रोहित शर्मा कुठे आपल्या जातीचा आहे का नाही ना मग तुम्ही टाळ्या वाजवता हो का रडता प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा जेव्हा मा एखादा माणूस कर्तृत्व गाजवत असतो जेव्हा मा एखादा माणूस देशाचं नाव मोठं करत असतो तेव्हा तुम्ही जातीचं धर्माचं बंधन बाजूला ठेवता ही तुमची मूळ भावना आहे आणि जेव्हा ही मूळ भावना तुमची जातीच्या धर्माच्या गोष्टी बाजूला ठेवण्याची असेल तर मग निवडणुकीत मत देताना नेमकी तीच गोष्ट कशाला समोर आणायची असती माझ्या भावांना जोपर्यंत या चक्रविहातून तुम्ही सुटणार नाही काय <laughs> मी गोष्ट लक्षात ठेवा तरुण म्हणून पुढे चालत असताना आपल्या समोर दोन पर्याय असतात एक पर्याय असतो मी अमुक जातीत अमुक धर्मात अमुक पंथात अमुक प्रांतात जन्माला आलो याचा न्यूनगंड किंवा अहंकार बाळगणं हा एक पर्याय असतो आणि दुसरा पर्याय हा असतो की मी कुठल्याही जातीत कुठल्याही धर्मात कुठल्याही पंथात कुठल्याही प्रांतात जन्माला आलो तरी माझ्या कर्तृत्वानं माझं व्यक्तिमत्व अशा उंचीवर नेऊन ठेवीन की माझा माझ्या जातीला माझा माझ्या धर्माला माझा माझ्या पंथाला माझा माझ्या प्रांताला आणि माझा माझ्या राष्ट्राला अभिमान वाटेल तरुण म्हणून काम करत असताना कायम दुसऱ्या पर्यायानं काम करावं लागेल इथं मोठ्या संख्येनं माता भगिनी आहेत मी कायम माता भगिनींविषयी बोलतो कधीही जेव्हा माता भगिनींशी संवाद साधण्याची वेळ असते सगळ्यात मोठी प्रेरणा इथं म्हणजे जर काम करण्याची सगळ्यात मोठी प्रेरणा असेल निस्पृहपणे काम करण्याची सगळ्यात मोठी प्रेरणा कोण असेल तर ती फक्त आपली माऊली असते जगातलं एकच नातंय हो लहान लेकरू जेव्हा मांडीवर खेळवत असतं तेव्हा त्या ते लेकराची लात खाऊन सुद्धा त्याचा प्रेमानं मुकं घेण्याचं एकमेव नातं जे का असेल ते माऊलीचं नातं आहे फक्त आणि या माता भगिनींकडून तर फार मोठी अपेक्षा या युवतींकडून फार मोठी अपेक्षा आहे कारण तुम्हाला फार मोठा वसा लाभलाय फार मोठा वारसा लाभलाय कारण जर कोणी असं म्हणत असेल जेव्हा पण काका असं सांगितलं जातं की महिला सशक्तीकरणाचं धोरण तेव्हा आधी माझ्या छातीत धस्स होत म्हटलं आहो जी मुलगी बहीण आई बायको आजी वहिनी एवढी सगळींना तर निभावू शकते त्या माझ्या माता माऊलीला तुम्ही काय सशक्त करणार आव तिला मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वसान वारसा लाभलाय कारण तिला जो वसान वारसा लाभलाय तो राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या मातृत्वाचा लाभलाय तिला जो कर्तृत्वाचा वारसा लाभलाय तो ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कर्तृत्वाचा लाभलाय आणि तुला जो नेतृत्वाचा वसान वारसा लाभलाय तो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नेतृत्वाचा लाभलाय आणि म्हणून जेव्हा इकडच्या बाजूविषयी बोलतो तेव्हा इकडच्या बाजूविषयी बोलणं तेवढंच गरजेचं असतं कारण फक्त कपाळावर का चंद्रकोर लावली आणि जय शिवराय जय भवानी जय शिवाजी म्हटलं म्हणजे शिवभक्ती होत नाही कपाळावर चंद्रकोर लावली आणि नाक्यावर उभ्या असलेल्या भगिनीकडे वाकड्या नजरेनं बघितलं तर स्वतःला प्रश्न विचारायचा असतो कल्याणच्या सुभेदाराच्या सोनेची साडी चोळी देऊन पाठवणी करणाऱ्या माझ्या छत्रपतींचा वसान वारसा सांगण्याचा अधिकार मला आहे का हे का सांगतो हे कशासाठी सांगतोय तर जी भौतिक सुख असतात ज्याच्याकडं सायकल असती त्याला वाटतं मी दोन चाकी घ्यावी ज्याच्याकडं दुचाकी असती त्याला वाटते मला चारचाकी घ्यावी दुचाकी चार चाकी घेतल्यानंतर मला वाटतं जिकडे आणखी यू व्ही असावी आणि हे सगळं झाल्यानंतर प्रश्न विचारतो मी नेमका धावतोय कशासाठी म्हणजे मगाशी काकांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा सा उल्लेख केला हे करत असताना ही राजकीय भूमिका घेत असताना ही राजकीय भूमिका माझ्यासारखा कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला व्यक्ती का घेतो याचंही उत्तर देतो कारण माझ्या माता मावल्या कधीच आपल्या लेकराला सांगत नाही ना बाळा तू लांडी लबाडी ला कर तू चोरी चपाटी कर तू श्रीमंत माणूस हो हाय कुठली माई जिने आपल्या लेकराला ले हे सांगितले तुम्हाला कधी आईने सांगितले बाळा तू लांडी लबाडी ला कर चोरी चपाटी कर पण श्रीमंत माणूस हो मोठा माणूस हो असं कधी सांगितलं कारण माझ्या माता माऊल्यांची ही संस्कृती आहे ज्या नेहमी सांगतात बाळा रोज पुरणपोळी नाही मिळाली तरी चालेल एक वेळ चटणी भाकर खाऊन राहा पण तत्वानी जग सत्वानी जग आणि चांगला माणूस हो आणि म्हणून ही गरज या भौतिकतेच्या संपूर्ण प्रवासात ही तत्व ही मूल्य ही कायम टिकण्याची ही टिकवण्याची आज गरज आहे आज जेव्हा तुम्ही देशाचं राजकारण बघता महाराष्ट्राचं राजकारण बघता त्या परवा मला एक पत्रकार बांधव गमतीनं म्हणाले ते म्हणाले की डॉक्टर आता लग्नांचा सीझन जवळपास संपत आलाय काही काही आहेत लग्न पण लग्न करताना आधी पत्रिका बघण्याचा आपल्याकडे रिवाज आहे बरोबर ना म्हणजे पत्रिकेत सगळे ग्रह जागेवर आहेत का काय ते राहू केतू शनी काय मंगळ आहे का हे सगळं बघतात मला एक माझे ज्येष्ठ पत्रकार म्हणाले डॉक्टर आता कदाचित निवडणुकीच्या आधी आईस पत्रिका बघायचा वेळ येईल आता ही आईस पत्रिका काय असती म्हणजे आपल्याला जन्मपत्रिका माहिती लग्न कुंडली माहिती आहे जन्मकुंडली माहिती आहे तशी ही नवीन कुंडली आली आहे राजकारण्यांच्या नशिबात असते त्याला आईस कुंडली म्हणतात इन्कम टॅक्स सीबीआय आणि ईडीची कुंडली जर इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा ग्रह जर तुमच्या पत्रिकेत नसल तरच मतदान द्या नाहीतर मतदान कोणालाही दिलं तर यातला कुठलाही ग्रह मधीच जागा होतो आणि ज्याला मतदान दिलं तो ज्या पक्षात असेल तो त्या पक्षातून उठतो आणि तो सत्ताधारी पक्षात जाऊन बसतो हे माझे पत्रकार बांधव सांगत होते मी म्हणत नाही हे आवर्जून तुम्हाला सांगण्याची गरज अशासाठी आहे कारण हे जे मत तुम्ही देणार आहात विशेषतः युवक म्हणून तुम्ही जे मत देणार आहात यांनी तुमची पुढची पाच वर्ष ठरणार आहे त्यांनी राज्याचं धोरण ठरणार आहे यांनी राष्ट्राचं धोरण ठरणार आहे आणि मग असा प्रश्न पडतो प्रत्येकाला वाटतो की मग काय सगळंच नैराश्य आहे का म्हणजे कशातच राम नाही का म्हणजे आमच्या बापाच्या शेतमालाला भाव मिळणार नाही आमच्या नोकरीसाठी ज्या काय परिस्थिती आहे ज्या काय संधी आहेत ते उद्योगधंदे पळवून नेले जाणार आम्ही ज्या राजकारण्यांना विश्वासाने मतं देतो ते राजकारणी पक्ष तरी बदलणार नाही तर अख्खाच्या आक्षा पक्षच फोडला जाणार मग सगळीकडे निराशा आहे का जेव्हा हा प्रश्न येतो तेव्हा सुरुवातीला जे म्हटलं सूर्यकुळाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांना तुम्हा मिळे अंधाराचे न पूजन व्रत घोबडांचे करू नका त्यामुळे या अंधाराकडे बघण्यापेक्षा त्या उजेडाकडे बघणं जास्त महत्वाचं आहे आज महाराष्ट्राच्या राजकीय क्षितीच्यावर जेव्हा आपण बघतो तेव्हा आजही या वयात त्र्याऐंशी वर्षांचा एक योद्धा महाराष्ट्राच्या हितासाठी लढताना आपण बघतो राजकीय भावना राजकीय विचार बाजूला ठेवा जर लढण्याची प्रेरणा घ्यायची असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार